आज आपण बनवत आहोत हिवाळा स्पेशल मोड आलेल्या मेथीचे दोन प्रकार. अजिबात कडू न होणारे मेथीचे हे दोन प्रकार तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि हे दोनही प्रकार बनवायला तर अतिशय सोपे आहेत, अगदी काही मिनिटांमध्ये हे प्रकार बनतात, तसेच अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी वैशाली, vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
तर इथे आपण अशी ही बाऊल भरून methi भिजवून मोड काढून घेतली आणि ज्याप्रमाणे आपण मटकी किंवा मुगाला मोड काढतो ना, अगदी तशीच आपल्याला मेथीची सुद्धा मोड काढायची आहे. चला तर मग आता यापासून methi मोड आलेल्या मेथीपासूनच्या पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. मेथीला मोड कशी काढायची हा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तो व्हिडिओसुद्धा मी लगेच अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून आपण त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ, अर्धा चमचा जिरं आणि लांब आकारामध्ये कापलेला एक कांदा आपण यामध्ये घालून घेऊ आणि एक मिनिट हा कांदा आपण या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हा कांदा आपण तेलामध्ये असा वेगवेगळा करून घ्यायचा, म्हणजे याचे जे पाती आहेत ना ती पूर्णपणे वेगळी होईल. आता इथे एक मिनिट झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण सहा ते सात गोडलिंबाचे फ्रेश पानं घालून घेतले आणि ते सुद्धा अर्धा मिनिट लो फ्लेमवरती या तेलामध्ये परतवून घेतले. गोडलिंबाचे पानं परतून झाले की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून ते सुद्धा अर्धा ते एक मिनिट आपण लो फ्लेमवरती परतवून घेतले. एक ते दोन मिनिटांमध्ये आपला कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्वात अगोदर एक पाऊण चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेतलं. त्यानंतर एक पाव चमचा भरून हळद घालून घेतली, अर्धा चमचा भरून धनेपूड, एक पाव चमचा भरून गरम मसाला घालून हे सगळं आपण चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला, तो यामध्ये घालून घेतला. आणि हे सगळं आता आपण अगदी एक मिनटं लो फ्लेमवरती खमंग तेलामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. हे सगळं एक मिनटं तेलावरती परतवून झालेलं आहे. आता त्यामध्ये असा एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक आकारामध्ये कापून घेतला आणि तो सुद्धा यामध्ये घालून अर्धा ते एक मिनिट यामध्ये परतवून घेतला. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये घालून घेऊ मोड काढलेली methi. आणि आपल्याला जेवढ्या मेथीची भाजी करायची आहे किंवा उसळ करायचं आहे तेवढी methi यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून ही methi तेलामध्ये एक मिनटं अशीच परतवून घ्यायची.
एक ते दीड मिनिट झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून याला एक आपण दणदणीत वाफ काढून घेऊ. एक मिनिट झालेला आहे आणि आपल्या या मेथीला मस्त दणदणीत वाफ आलेली आहे. आता हे सगळं आपण एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडं म्हणजे अर्धी वाटी भरून पाणी घालून मस्त ही भाजी आपण शिजवून घेऊ. तर आता इथे पाणी घालून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटांनी ही भाजी परत चेक करू. झाकण ठेवण्यापूर्वी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपण यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांनी ही भाजी बघूया. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि बघा इथे आपले हे दाणे मस्त शिजलेले आहेत आणि मस्त अशी आपली ही methichi bhaji इथे तयार झालेली आहे. ही methichi bhaji आपण टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता. आता त्यामध्ये एक चमचा भरून आमचूर पावडर घालून घ्यायचं आणि छोट्या बोरा एवढा गूळ घालून घ्यायचा. म्हणजे आपल्या या भाजीला तर अगदी अप्रतिम चव येते आणि एकदा तुम्ही नक्की करून बघा, बिलकुल कडू लागत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी नेहमी बनवणार. सर्वात शेवटी वरून आपण मूठ भरून कोथिंबीर घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं की आपली ही methichi bhaji तयार झालेली आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊ. मी तर या रेसिपीला मेथीची सुकी भाजी म्हटलेलं आहे, तसंच आपण याला मेथीचं उसळसुद्धा म्हणू शकतो. मेथीचं हे उसळ किंवा भाजी भाकरीसोबत तर अप्रतिम लागते, तसंच पोळीसोबतसुद्धा खूप छान लागते. बघा खूपच दिसायला मस्त, तेवढीच पौष्टिक अशी ही आपली methichi bhaji किंवा उसळ तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, टिफिनसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त अशी ही methichi bhaji तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण आपल्या मेथीच्या दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची पुढील recipe तयार करण्यासाठी इथे एक बाउल भरून अशी मोड आलेली methi घेतलेली आहे आणि आपल्याला लागतील इथे असे दोन लिंब. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि इथे घेऊ एक रिकामा बाउल आणि या रिकाम्या बाउलमध्ये ही संपूर्ण methi आपण ट्रान्सफर करून घेऊ. आता यामध्ये सर्वात अगोदर आपण जी मोहरीची डाळ असते ना, पिवळी डाळ, ती घालून घेऊ आणि ही अंदाजे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे भरून डाळ घेतलेली आहे. एक अर्धा चमचा कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आपण घालून घेतलं. त्यानंतर आपण इथे एक चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेतलं. एक पाव चमचा भरून हळद घालून घेतली आणि एक चमचा भरून इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घेतली. एक पाव चमचा हिंग, अगदी एक पाव चमचाच आपण इथे धनेपूड घालून घेतली. धनेपूड या लोणच्यामध्ये जास्त घालायची नाही. एक चमचा भरून आपण मीठ घालून घेतलं. लोणचं म्हटलं की मीठ थोडं जास्तच घालायचं, म्हणजे जास्त दिवस टिकतं. आणि हे सगळं आता आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सगळा मसाला या methi दाण्यांना छान लागलेला आहे.
त्यानंतर आता आपण यामध्ये घालून घेऊ दोन लिंबाचा रस. जे आपण दोन लिंब आधी घेतलेले होते ना, त्या लिंबाचा मी इथे रस काढून घेतला आणि तो रस आता यामध्ये घालून घेते. आणि त्यानंतर इथे घेतला आपण गूळ. गूळ आपल्या आवडीने घालायचा, कमी जास्त तुम्ही घालू शकता. तर मी इथे आता असा एक मोठा बोरा एवढा गूळ घालून घेतला, पूर्ण घातलेला नाही. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी या मेथीला सुटायला लागलेलं आहे. तसेच सगळ्या दाण्यांना मसालासुद्धा लागलेला आहे.
आणि यावरती झाकण ठेवून हे लोणचं आपण एक दिवस मुरू द्यायचं आणि त्यानंतर खायला घ्यायचं. आता उद्या तुम्हाला मी हे लोणचं दाखवते.
संपूर्ण एक दिवस आपलं हे लोणचं घालून झालेलं आहे. चला तर मग आता आपण लोणचं बघू. आणि बघा मस्त रस्सा आपल्या या लोणच्याला सुटलेला आहे आणि अगदी अप्रतिम असं बिना तेलाचं हे लोणचं तयार झालेलं आहे. असं हे तयार मेथीदाण्याचं लोणचं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. पोळीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा हे लोणचं भाजीच्या ऐवजीसुद्धा आपण खाऊ शकता. तसंच जेवणामध्ये तोंडी लावताना आपण जर हे लोणचं घेतलं तर एक चपाती तर आपण नक्कीच जास्त खाणार. असं हे लोणचं आपण एकदा बनवून ठेवलं की आठ सात ते आठ दिवस आरामात टिकतं. तर तुम्हाला आजची ही लोणचं बनविण्याची recipe कशी वाटली, तसेच मेथीच्या दाण्याचं उसळ किंवा भाजीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.